मित्र हो नमस्कार. बीडमध्ये कधी आणि कशावरून वातावरण पेटल, वातावरण चिघळल हे मात्र सांगता येत नाही. आजच घडलेली घटना म्हणजे majalagav तालुक्यातील भोगलवाडी फाटा येथं स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे साहेबांची कमानीचं एक भलं मोठं बॅनर लावलं गेलेलं होतं. कारण उद्या तिथं laxman hake यांची सभा आहे आणि या सभेच्या निमित्तानं भोगलवाडी फाट्यावर लागलेलं हे बॅनर, ते बॅनर काढून काही लोकांनी तिथं मनोज जरांगे पाटलाचं बॅनर लावलं आणि मग नेमकं कसं वातावरण चिघळलं, मग नेमकं काय घडलं हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. खरं तर बीड majalagav ही गावं म्हणजे खऱ्या अर्थानं मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीमागं खंबीरपणे उभे राहिलेली गावं आहेत. मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलं आहे की शांतता राहिली पाहिजे, परंतु समाजामध्ये काही अतिउत्साही घटक असतात, जे अतिउत्साही घटक दोन्हीकडलं वातावरण बिघडवण्याचं काम करतात. त्या ठिकाणी स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे भगवान बाबा यांचं जे बॅनर लावलं गेलं होतं ते बॅनर काढलं गेलं आणि त्या बॅनरच्या ठिकाणी बाप तो बाप रहेगा असं अक्षर लिहिलं गेलेलं संघर्षयोद्धे मनोज जरांगे पाटील यांचं बॅनर लावलं गेलं होतं. त्यामुळं तिथल्या समाज घटकातल्या लोकांचं वातावरण बिघडलं गेलं, लोक रस्त्यावर उतरले आणि त्या ठिकाणी आंदोलनाचा पवित्रा घेतला गेला. पोलीस त्या ठिकाणी आले आणि पोलिसांनी मनोज जरांगे पाटलांचं लावलेलं बॅनर काढलं आणि मग ते वातावरण शांत झालं. मित्रांनो, खरं तर मनोज जरांगे पाटील यांनी नेहमीच दोन्ही घटकांना समान न्याय देण्याचं काम केलेलं आहे. एवढंच काय, वातावरण शांत करण्यासाठी जरांगे पाटलांची भूमिका ही अतिशय उत्साही असते, परंतु समाजामध्ये काही अतिउत्साही कार्यकर्ते असतात, जे कार्यकर्ते गावखेड्यातलं वातावरण त्यांच्यामुळं बिघडतं. आज फक्त मुंडे साहेबांचं बॅनर काढलं हा विषय नाही, तर अशी बीडमध्ये असे अनेक जरांगे पाटलांचे बॅनर फाडण्याचं काम कुणी केलं याचं उत्तर देखील दिलं पाहिजे. म्हणजे गावखेड्यात जरांगे पाटलांचे लागलेले बॅनर फाडले गेले, मग तेव्हा देखील समाजातल्या घटकांना राग येतो आणि हा राग आणि ह्या रागाचा उद्रेक होण्याचं काम होतं. मला majalagav तालुक्यातील भोगलवाडी परिसरातील माझ्या सर्वच बांधवांना विनंती आहे की अशा अशा छोट्या कारणांवरून भांडण करण्यात काही अर्थ नाही. खरं तर आपण सगळ्यांनी आता हातामध्ये हात घालून समतेचा, न्यायाचा लढा देणं गरजेचं आहे आणि म्हणून निश्चितपणानं महापुरुषांनी जो आपल्याला समतेचा वारसा दिला तो वारसा चालवणं गरजेचं आहे. बॅनरवरून वाद होणं, एखादा बॅनर फाडला म्हणून वाद होणं हे आता आपल्याला शोभत नाही. मला असं वाटतं की jarange patil असतील किंवा मुंडे साहेबांचे समर्थक असतील, त्या सगळ्यांना माझी विनंती आहे की बॅनरवरून वाद करत बसण्यापेक्षा त्यांच्या विचारांवर आपण चालतो का, हा सगळ्यात मोठा संदेश त्यांनी जो दिलाय त्या संदेशाचं पालन आपण करतो का, हा मोठा विषय आहे. मित्रांनो, majalagav तालुक्यातील जे भोगलवाडी परिसरातील आणि त्या फाट्याच्या परिसरातील जरांगे पाटलाच्या देखील समर्थकांना माझी विनंती आहे की अशा प्रकारचे बॅनर फाडून आपल्याला जरांगे पाटलांना मान खाली घालायला लावायची नाही. आपल्याला आज समाज बांधव म्हणून एकत्र येत असताना स्वर्गीय गोपीनाथराव मुंडेंचा विचार देखील आपल्याला जपणं गरजेचं आहे, कारण त्याच गोपीनाथराव मुंडेंनी खऱ्या अर्थानं समाजातल्या दीन दलित वंचित घटकासाठी काम केलेलं आहे. ते काम नाकारून चालणार नाही, परंतु laxman हाकेच्या माध्यमातून जाहीरपणे सभा घेऊन मराठा आणि ओबीसी यांच्यामध्ये वाद लावण्याचं काम कोण करतंय? आज भोगलवाडीमध्ये जी सभा आहे त्या सभेमध्ये laxman hake नेमकं काय बोलणार आहेत? laxman हाकेंनी आजपर्यंत कधी समतेचा समानतेचा संदेश दिलेला नाही. त्याच laxman हाकेची सभा जर भोगलवाडी परिसरामध्ये होत असेल तर मला असं वाटतं की इथे वातावरण बिघडवण्याचं काम कोण करतंय याचा विचार होणं गरजेचं आहे. आज विषय बॅनर्स आहे. बॅनर ज्यांनी फाडला त्या लोकांवरती कायदेशीर कारवाई व्हावी असं आमचं सुद्धा मत आहे, परंतु बॅनरच्या पाठीमागून राजकारण कोण करतंय याचा देखील विचार होणं गरजेचं आहे. म्हणूनच मित्रांनो, ह्या बॅनरच्या बाबतीमध्ये जे काही घडणार आहे, माझी विनंती आहे की पोलीस प्रशासनानं योग्य ती कारवाई करावी. तुम्हाला काय वाटतं? तुमच्या देखील प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की नोंदवा. आणि हो, आमच्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर अशाच व्हिडिओसाठी आमचा हा चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.